नमस्कार, आपल्या सर्वांचं Lokseva News मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण Pimpri Chinchwad शहरात आहोत. Pimpri Chinchwad शहरातील प्रभाग क्रमांक तेवीस खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी उभी राहिली आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेवीस मधील भारतीय जनता पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार यांनी प्रचारात मुसंडी मारली आणि खऱ्या अर्थानं त्यांनी या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे येथील समस्या, येथील लोकांशी जवळकीचं नातं त्यांनी खऱ्या अर्थानं अगोदरपासूनच निर्माण केलेलं असल्यामुळे त्यांना प्रचार करताना, लोकांशी हितगुज करताना सर्व सोपं जात आहे. आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया, जेव्हा तुम्ही प्रभागात फिरताय तर लोकांच्या अपेक्षा आणि त्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करताना येणाऱ्या अडचणी या कशा प्रकारे आपण सॉल्व्ह करताय. आपण सर्वप्रथम महिला उमेदवार आहेत ज्या अ गटाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तुम्ही माजी नगरसेविका आहात, पुन्हा एकदा नगरसेविका होण्यासाठी सज्ज झालात, काय नियोजन आहे?
सांगायचं झालं, आम्ही प्रभागामध्ये प्रचार करत असताना आता चार वर्ष प्रशासन असल्यामुळे जास्त समस्या अडचणी म्हणले तर आपल्या ड्रेनेजच्याच येत आहेत, पण त्या पण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मी माझ्या जनतेला निश्चितच सांगेन की आम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर आमचा हा प्रभाग क्रमांक तेवीसचा एक नंबरचा प्रभाग क्रमांक असेल, मी खात्री देते. आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही कामाच्या आमचे आमदार दिवंगत लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि जनतेच्या आशीर्वादाने आम्ही शंभर टक्के आम्ही चारही नगरसेवक निवडून येणार आहे. धन्यवाद.
यानंतर महिला सक्षमीकरण या नाऱ्याखाली खऱ्या अर्थानं महिलांचं नेतृत्व करणाऱ्या या प्रभागाच्या महिला आघाडीच्या भाजपच्या अध्यक्ष आहेत, त्या देखील उमेदवार आहेत. सोनालीताई, आपण काय नियोजन घेऊन महिलांसमोर जात आहे?
तसं पाहिलं तर आपल्या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये आजपर्यंत खूप सुविधा झालेल्या आहेत आणि आपले आतापर्यंत जे नगरसेवक होते त्यांनी यापूर्वी खूप सारा आपला म्हणजे जो काही आपला प्रभाग आहे तो किंवा आपला जो थेरगाव आहे त्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आम्ही चारही नगरसेवक आता या ज्या ह्याच्यामध्ये उतरलेलो आहे निवडणुकीमध्ये, ते आमचं सगळ्यांचं विजन एकच आहे की आम्हाला आमच्या थेरगावचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि आमच्या Pimpri Chinchwad शहरामध्ये आमचा प्रभाग क्रमांक तेवीस एक नंबरला आला पाहिजे. म्हणजे त्यासाठी फक्त रस्ते, पाणी किंवा ह्याच समस्या दूर नाही करणार, त्या तर मूलभूत गरजा आहेत त्या आम्ही करणारच आहोत, ते आमचं कर्तव्य आहे. कारण जर आम्हाला सगळे आमचे नागरिक जर आम्हाला निवडून देणार आहेत त्या तर ते आमचं कर्तव्यच आहे की आम्ही त्या पूर्ण करणार. पण त्याही पलीकडे जाऊन म्हणजे आज महिलांचे बरेच सारे प्रश्न आहेत ज्या महिला मनमोकळेपणे बोलू शकत नाहीत, तर त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही महिलांना सबल सबल करणार आहोत, सक्षम करणार आहोत. त्यांचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला त्यांना सुरक्षा द्यायची आहे आणि ती सुरक्षा तेव्हाच देऊ शकतो आपण जेव्हा त्या स्वतः आतून खंबीर होतील आणि त्यांना खंबीर तेव्हाच आपण करू शकतो जेव्हा त्या स्वतः स्वतःच्या पायावर उभे राहतील. म्हणजे त्यासाठी त्यांना आम्हाला आर्थिक पाठबळ द्यायचे आणि ते तेव्हा देऊ जेव्हा त्यांच्या हाताला आपण काहीतरी काम देऊ. तर आम्हाला अशा ज्या महिला आहेत, ज्या शिक्षिका आहेत, मला म्हणजे वैयक्तिक मला असं वाटतं की आपल्या महिलांमध्ये खूप सारे गुण असतात, त्यांना फक्त कोणीतरी प्रेरणा देणारं, एक पाठिंबा देणारी व्यक्ती हवी असते. आणि आम्ही चारही जे उमेदवार आहोत ते निश्चितपणे आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत. जे काही त्यांचे ते कलागुण आहेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळवून देणार आहोत. किंवा आता जे आपले युवा पिढी आहे जी आता शिक्षित असून घरात आहे, त्यांच्या हाताला काही रोजगार नाही, अशा ह्यांना आपल्याला त्यांना सुद्धा काहीतरी एक दिशा देऊन दिशा द्यायची आणि त्यांच्या हाताला काहीतरी काम देऊन जेणेकरून ते कुठेतरी चांगले नागरिक बनतील, चांगले व्यक्ती बनतील, आपल्या घराची जबाबदारी आहे ती व्यवस्थितपणे पार पाडू शकतील. म्हणजे मला जी युवा पिढी आहे त्यांना योग्य मार्गदर्शन द्यायचंय, आपल्या ज्या महिला आहेत त्यांना सक्षम करायचे, सबल करायचे, आर्थिकदृष्ट्या त्यांना पाठबळ द्यायचंय, किंवा जे मुलं आहेत लहान लहान मुलं त्यांच्यामध्ये खूप सारे कलागुण आहेत, त्यांना कुठेतरी म्हणजे आजकाल कोणीतरी स्पोर्टमध्ये चांगला आहे परंतु त्यांना गायडन्स मिळत नाही, त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, तर अशा मुलांना एक मला मार्ग दाखवून द्यायचा आहे की बाबा जेणेकरून त्यांना त्यांची परिस्थिती जर हालाकीची असेल तर आम्ही चारही जे उमेदवार आहोत ते यापुढे त्यांची काळजी घेऊ की किंवा त्यांना त्यांनाही प्लॅटफॉर्म मिळून त्यांच्याही भविष्याकडे आपण तो म्हणजे त्यांना कल देणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्वांगीण विकास सर्वांगीण विकास हे सगळे म्हणतात, फक्त मूलभूत गरजा सोडून सर्वांगीण विकास होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे जेव्हा आपण खऱ्या अर्थाने लक्ष देऊ तेव्हाच आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास होणार आहे. आणि आमचं सगळ्यांचं व्हिजनच आहे, आम्ही हे व्हिजन घेऊनच या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहेत, या रणधुमाळीमध्ये उतरलो आणि आम्ही आम्हाला आम्हाला विश्वास आहे की आमची सगळी जनता, आमचे सगळे जे नगरसेवक आहेत यांनी केलेली यापूर्वीची कामे किंवा आमच्या ज्या चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार आहेत शंकरभाऊ जगताप त्यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली आजपर्यंत आम्ही जे काही योजना राबवल्या किंवा आपल्या सरकारने ज्या काही योजना दिल्या त्या राबवल्या, आपल्या आमदारांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनात जे काही आपण आपल्या नागरिकांना आजपर्यंत आपण सपोर्ट केले आहे त्यांच्या विश्वासावरती, प्रेमावरती आणि त्यांच्या सहकार्यानेच आम्ही या निवडणुकीमध्ये चारही नगरसेवक उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही नक्कीच भरघोस मतांनी निवडून येऊ असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
यानंतर पुढचे उमेदवार आहेत दिवंगत नगरसेविका अर्चनाताई बारणे यांचे ते पती आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या पतीचं स्वप्न घेऊन, पत्नीचं स्वप्न घेऊन या ठिकाणी तानाजी भाऊ तुम्ही पुन्हा रिंगणात उतरलेला आहात. तुमच्या पत्नी ह्या नगरसेविका होत्या आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. काय विजन आहे तुमचं?
माझी पत्नी स्वर्गीय नगरसेविका अर्चना बारणे या प्रभागाचा दोन हजार सतराला निवडून आल्यानंतर जो कायापालट करण्याचा प्रयत्न केला, अचानक थोड्याशा आजारामुळे त्यांचं निधन झालं. परंतु त्यांच्या जाण्याने या जे कुटुंब, आमचा प्रभाग आमचं कुटुंब असं समजून आम्ही काम करत होतो. काम करत असताना तिचं निधन झालं. ज्या प्रकारे आमचं कुटुंब या दुःखातून सावरलं नाही, त्याचप्रमाणे प्रभागातील लोकही या दुःखातून अजूनपर्यंत सावरलेले नाही. परंतु तिने घेतलेला जो समाजसेवेचा वसा हा कायम ती गेल्यानंतरही मी गेली चार वर्ष या प्रभागात तिचा वसा म्हणजे समाजकार्याचा वसा आज पुढे नेत आहे. आणि तिने जो हा विकास केलेला होता, म्हणजे चारही नगरसेवकांनी जो विकास केला होता तो विकासाला कुठेतरी चांगली दिशा देण्याचं काम आणि या प्रभागात जी नागरी सुविधा आहे त्याच्या व्यतिरिक्त जे मोठे मोठे प्रकल्प किंवा मोठ्या मोठ्या सुविधा लोकांना उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि या प्रभागातील जो प्राधिकरणाचा समस्या आहे त्या प्राधिकरणाच्या समस्यासाठी आम्ही महापालिकेत जाऊन प्रॉपर्टी कार्डसाठी नक्कीच आमच्या नागरिकांसाठी भांडू, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
यानंतर खऱ्या अर्थानं या प्रभागातील म्हणजे प्रभाग क्रमांक तेवीस आणि प्रभाग क्रमांक चोवीस मधील तरुणांचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून या प्रभागाचं नेतृत्व करणारे नगरसेवक आणि या पॅनलचं नेतृत्व करणारे नगरसेवक अभिषेक भाऊ आहेत. भाऊ, तुमचा प्रभाव आहे आणि प्रभाव असल्यानं विजय सोपा होतो, काय सांगाल तुमच्या या नियोजनाचं?
नियोजन म्हणजे आता काय आहे की इलेक्शन ही तुम्ही पाहिलं तर ही सगळं लोकांनी हातात घेतलेली आहे आणि निवडणुकीला ज्यावेळेस सगळी जी आमची ही सगळी जी जवळची लोक आहेत ही आत्ता की बाबा ते स्वतःच उमेदवार आहेत अशा पद्धतीने ते फिरतात आहे.
उमेदवार
आणि आता आम्हाला फक्त एवढंच करायचंय की बाबा प्रत्येकाला सांगायचंय की निवडणूक पंधरा जानेवारीमध्ये आहे, त्याच्यानंतर त्याची प्रोसेस कशी असेल, मतदान कसं करायचंय, चिन्ह कसं सांगायचंय. आज आमचं कमल चिन्ह आहे, आमचे चार उमेदवार आहेत. अ मध्ये आमच्या मनीषाताई पवार आहेत, ब मध्ये आमच्या सोनलताई गाडे आहेत, ब मध्ये आमचे तानाजी भाऊ बारणे आहेत, क मध्ये आमचे सोनलताई गाडे आहेत आणि ड मध्ये मी स्वतः अभिषेक बारणे आहे. तर हे आम्हाला फक्त आता सध्या लोकांना हे समजून आमच्या जवळच्या कुटुंबातल्या लोकांना आम्ही सांगतोय आणि जेणेकरून आमच्याकडून नजर चुकीने एखादा व्यक्ती राहिला नको म्हणून ते पुढच्यांना जाऊन सांगतील. आणि विकास कामांबद्दल जर सांगायचं झालं तर विकास कामं ही लोकांना ज्ञात आहेत आणि ती ज्ञात असल्या कारणाने त्याच्यासाठी विशेष आम्हाला मेहनत करायची गरज नाही.
धन्यवाद. हे होते प्रभाग क्रमांक तेवीस मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार.